नमस्कार, मी Vijaya Waman. कोणी मान्य करा किंवा नका करू, म्हणजे मला तरी अजूनही असंच वाटतंय की महायुतीची पुरती फाटली आहे. म्हणजे काय की आजच्या डेटला महाविकास आघाडी महायुतीला भारी भरते. दोन हजार एकोणवीस पर्यंत आठवतोय तुम्हाला काय होत होतं? भाजपाने कुठलीही ऍक्शन घेतली तरी सुद्धा महाविकास आघाडीला टरकावं लागायचं. म्हणजे तेव्हा महाविकास आघाडी नव्हती पण राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होते. एवढंच काय तर जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळी सरकार महाविकास आघाडीचं असताना सुद्धा पॉवर जी होती ती भाजपाची दिसून येत होती. आता अगदी समीकरण उलट झालंय. कुठे आत्ताशिक लाडकी बहीण योजनेमुळे सरकार फ्रंटला आलेलं होतं, वाहवाही सुरू झाली होती, तेच बदलापूरच्या घटनेनं बॅकफुटला आणलं. आणि आता इतकासा जो मुद्दा असतो, म्हणजे छोटा मुद्दा जरी असला तरी सुद्धा तो मुद्दा थेट सरकारच्या अंगलट जाऊ शकतो याची व्यवस्था जी आहे ती महाविकास आघाडी करत आहे. बदलापूरची घडलेली घटना तशी खूप मोठी होती, परंतु त्या घटनेला धरून सरकारला ज्या अर्थी बॅकफुटला आणण्याचं काम महाविकास आघाडीने केलंय त्यातून एक तर कळतंय की अब एक पाऊल पुढे महाविकास आघाडी चालते, हे समजून घेणार आहोत. तर आता मुद्द्याला हात घालूयात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण अजूनही सुरूच आहे. या लोकसभेच्या विश्लेषणानंतर एकतर कळून चुकलंय महाविकास आघाडीने फ्रंट घेतली आहे. म्हणजे एकतर स्पष्ट आहे की महायुतीची झालेली धूळधाण, पराभवाची कारणं, विजयाचा मर्म अशा अनेक अंगाने लोकसभा निवडणुकीची मीमांसा झाली. आता अवघ्या तीन महिन्यांवर येऊ घातलेल्या या विधानसभा निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. लोकसभा निवडणुकीचा ट्रेंड कायम राहणार की महायुती त्याला छेद देणार यावरती राजकीय खलस सुरू झाली आहे. नुकत्याच काही संस्थांनी केलेल्या सर्व्हेनुसार महायुतीवर महाविकास आघाडीच भारी पडत असल्याचं सांगण्यात आलं असलं तरी सुद्धा प्रत्यक्षात निवडणुकीला अजून किमान तीन महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. महायुतीनं लाडकी बहीण योजनेच्या रूपानं वातावरण निर्मिती सुरू केली, तर दुसरीकडे बालिका व महिलांवर वाढत असलेल्या अत्याचाराची प्रकरणं, खुनाच्या घटना यामुळे महाविकास आघाडी महायुती विरुद्ध वातावरण तापवताना दिसते. महाराष्ट्र बंद सुद्धा त्यासाठीच केला जाणारा प्रयोग होता. या सर्व झांगडगुत्त्यामध्ये नेमकं राज्याचं राजकारण कोणत्या दिशेने जात आहे, महाविकास आघाडी खरोखर महायुतीला भारी पडू शकते का, यावरती आज आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राचे सेमीफायनल म्हणजे नुकतीच झालेली लोकसभा निवडणूक. निर्विवादपणे महाविकास आघाडीनं बाजी मारली, त्यांना एकतीस जागा मिळाल्या, तर दुसरीकडे भाजपा प्रणित महायुतीला केवळ सतरा जागा मिळाल्या आणि भाजपचं गर्वहरण झालं, नामोहरण झालं. तेवीस खासदार असलेल्या भाजपाची नऊ जागांवरती घसरगुंडी झाली. यामुळेच महायुतीचेही धाबे दणाणले आणि आपोआपच महाविकास आघाडीचं क्रेडिट वाढलं.
लोकसभेला झालेल्या पराभवाचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी महायुतीचे नेते युद्ध पातळीवर कामाला लागलेत. याचाच परिणाम म्हणून विधानसभेच्या तोंडावर लाडकी बहीण योजना, विद्यार्थ्यांचा स्टायपेंड, शेतकऱ्यांना देण्यात आलेली वीज बिलांमधील सवलत आणि आणखी नऊ नवीन योजनांचा धडाका महायुती सरकारनं लावला. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येक जिल्ह्यात महिलांचे मेळावे घेऊन महायुतीचे नेते योजनांचा प्रचार करताना दिसतात. काही राजकीय जाणकारांच्या मते महाविकास आघाडीला लोकसभेत मिळालेल्या यशाचा धसका महायुतीनं घेतलाय आणि हाच ट्रेंड विधानसभेतही कायम राहण्याची भीती त्यांना वाटू लागली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही आतापर्यंत एकी दाखवत राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटनांवरून महायुतीला कोंडीत पकडायला सुरुवात केली आहे. दरम्यान या ज्या घटना घडतायत या आत्ता महायुतीच्या काळात नाही, महाविकास आघाडीच्या काळातही होत्या, पण मुद्दा मुद्द्याने काउंटर होतो. संयुक्त मेळावे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विधानसभेच्या तयारीच्या दृष्टीने सुरू केले आहेत. दुसरीकडे महायुतीमधील नेत्यांमध्ये वादाची प्रकरणं समोर येत आहेत. पुण्यात अजित पवारांना भाजपनं दाखवलेले काळे झेंडे, दुसरीकडे शिंदे सेनेचे नेते रामदास कदम यांनी भाजपचे नेते व मंत्री रवींद्र चव्हाण यांच्यावर सर्वात निरुपयोगी मंत्री म्हणून केलेली टीका, यातून महायुतीच्या गोटात वादाची ठिणगी पडली आहे. यातून एकीकडे महाविकास आघाडीने निवडणुकीसाठी वज्रमूठ आवळली असताना महायुतीचे वरिष्ठ नेते एकतर कार्यकर्ते व पदाधिकारी विखुरलेले दिसत आहेत. दरम्यान काही राजकीय विश्लेषकांच्या मते विधानसभेला काय होईल हा अंदाज केवळ लोकसभा निकालांच्याच आकड्यावरून सांगता येणं कठीण आहे, कारण ट्रेंड कधी कुठला कसाही बदलतो. अजूनही महाविकास आघाडी पवार ठाकरेंनी मराठा आरक्षणाबाबत स्टँड दाखवलेला नाहीये. त्यामुळेच विधानसभेच्या तीन महिने अगोदर हे अनेक राजकीय घडामोडींचं वातावरण असणार आहे. या काळात काय राजकारण खेळलं जातंय, आघाड्या तुटतात की अभेद्य राहतात, नवे मित्र होतात की नव्या रचना होतात, काय होणार, काय तयार होणार हे सुद्धा महत्वाचं आहे. विधानसभा निवडणुकीत शिंदे आणि अजित पवारांकडे सर्वाधिक लक्ष लागून राहणार असल्याचं सुद्धा बोललं जातंय. ज्या प्रकारे त्यांना या निवडणुकीत जे यश अपयश आलं त्यावरून आता भाजपचे आणि त्यांचे संबंध कसे असतील, त्यांच्यासोबतचे आमदार परतीचा मार्ग स्वीकारतील का, हा अतिशय निर्णायक प्रश्न आहे आणि त्यावरूनच महाविकास आघाडी महायुतीवर भारी पडू शकते हे स्पष्ट होणार आहे. दरम्यान दुसरीकडे जर विचार केला तर लोकसभेला जो निकाल लागलाय त्यावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षातून बंड केलेल्या नेत्यांचे धाबे दणाणलेत. हे पाहता विधानसभे अगोदर जे मूळ पक्षातून फुटलेले लोक आहेत त्यांची पुन्हा घरवापसी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन्ही पक्षातील बंड केलेल्या आमदारांचा राजकीय प्राण हा महाराष्ट्रातल्या सत्तेत आहे. त्यांना महाराष्ट्रात सत्तेत असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे काँग्रेस ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांना ऐन निवडणुकीत ताकद मिळेल तर महायुतीला मतदारसंघात उमेदवारांचा शोध घेण्याची वेळ येऊ शकते. याच शक्यतेची दुसरी बाजू अशी आहे की भाजपाच्या लेखी शिंदे आणि पवार यांचं राजकीय मूल्य काय? मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात शिंदेच्या शिवसेनेला केवळ एक राज्यमंत्रीपद मिळणं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही मंत्रिपद न मिळणं.
हे सर्व काही सांगून जातं. भाजपाचा मतदार अशा अजित पवारांसारख्या नेत्यांना युतीत घेऊन दुखावला जाणार असेल तर भाजप ऐनवेळी स्वतंत्र विधानसभा निवडणूक लढवण्याचा टोकाचा निर्णय देखील घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु असं झाल्यास महायुतीच्या मतांची विभागणी होऊन परिणामी यातून महाविकास आघाडीच्या यशाची शक्यता अधिक वाढू शकते. दुसरीकडे विविध संस्थांनी विधानसभा निवडणुकींबाबत काही सर्वेक्षणं समोर आणली आहेत. या सर्वेक्षणांमध्ये महाराष्ट्राचा कौल जाणून घेण्यात आलेला आहे. या सर्वेक्षणात महाराष्ट्रातील जनतेनं महाविकास आघाडीला पसंती दिल्याचं समोर आलेलं आहे. दरम्यान या निवडणुकीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष ठरेल असं सुद्धा म्हटलं जात आहे. आगामी निवडणुकीमध्ये विधान परिषदेचा कॉन्फिडन्स महायुतीला मिळाला असला तरी महायुतीसमोर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं कडवं आव्हान असेल यामध्ये शंका नाहीये. सर्वेनुसार येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपली पसंती कोणाला असेल या अनुषंगाने सर्वे करण्यात आलाय. यामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट सात टक्के लोकांनी महाविकास आघाडीला पसंती दिली आहे. महायुतीने तेहतीस पॉईंट एक टक्का लोकांना पसंती दिली आहे. यापैकी नाही असं म्हणणारे चार पॉईंट नऊ टक्के लोकांनी म्हटलं आहे. अद्याप ठरलेलं नाही असं म्हणणारे तेरा पॉईंट तीन टक्के लोक आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीसमोर महाविकास आघाडीचे जोरदार आव्हान असेल यामध्ये काहीही शंका नाहीये. दुसरीकडे मुख्यमंत्री पदावरून सुद्धा आता सर्वे करण्यात आले आहेत. यामध्ये बावीस पॉईंट चार टक्के मतं जे आहेत ती उद्धव ठाकरे यांना आणि देवेंद्र फडणवीस समान पातळीवर आहेत. त्यामुळे आगामी काळात महायुती व महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर असली तरीही महाविकास आघाडीचाच पगडा सध्या भारी वाटतोय. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.